विद्यापीठावर अभाविप अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने मोर्चा काढलाय. विद्यापीठाच्या गेटवर पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. मोर्चेकऱ्यांकडून जय श्रीरामच्या घोषणा देणं सुरू आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गेट समोर अभाविपचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. ज्ञानेश्वर चौतमल आपल्याला अपडेट देत आहेत. ज्ञानेश्वर, कशासाठी हे नेमकं आंदोलन सुरू आहे?
बरोबर आहे. पुणे विद्यापीठामध्ये जे नाटक दाखवलं गेलं आणि त्यातून जो सगळा वाद निर्माण झाला, श्रीरामांचा अपमान यामध्ये झाल्याची जी भूमिका आहे ती अभाविपनं मांडलेली आहे आणि त्याच्याच विरोधात हे सगळे जे अभाविपचे कार्यकर्ते आहेत ते आपल्याला एकत्र ठिय्या आंदोलनाच्या साठी म्हणून बसलेले पाहायला मिळत आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या समोर पोलिसांचा मोठा बंदोबस्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या समोर आपल्याला पाहायला मिळतोय. श्रीरामाचे पोस्टर्स आहेत आणि प्रभू श्रीरामचंद्र की जय अशा पद्धतीचे पोस्टर्स हातात घेऊन हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यांची काय नेमकी भूमिका आहे, कशासाठी हे आंदोलन आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नेमकी भूमिका आहे, कशासाठी आंदोलन करताय तुम्ही,
आज खरं तर आपल्या भारतामध्ये पाचशे वर्षापासून जे रख-, रखडलेलं राम मंदिर होतं ते राम मंदिर झाल्यामुळे काही लोकांच्या बुडाखाली आग लागलेली आहे. त्यामुळे सावित्रीबाई फुले विद्यापीठ जे म्हणजे ज्या विद्यापीठाचं नाव जगामध्ये आहे, भारतामध्ये आहे, त्या विद्यापीठामध्ये आपलं रामायण साजरं करून रामायणात ज्या आक्षेपार्ह जे तिथे व्हिडिओ जो झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी सर्व एबीव्हीपीचे कार्यकर्ते आज इथे जमलेले आहे. त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे की ज्यांनी हे काम घडून आणले, जे या विभागाचे प्रमुख असतील भोळे सर म्हणून आहेत, तर त्या भोळे सरांना त्यांची मागणी आहे की भोळे सरांना सुद्धा निलंबित केलं पाहिजे.
कोण आहे, काय मागणी?
आणि जे विद्यार्थी आहेत ज्यांनी मुद्दामून केलेले, कारण की असा प्रकार मुद्दा मुद्दामूनच केलेला आहे, त्यांची बुद्धी कुत्सित झालेली आहे आणि बुद्धिहीन झालेला व्यक्तीच या प्रकारचं व-, वक्तव्य आणि अशा प्रकारचा आक्षेपार्ह काम करू शकतो. प्रभू श्रीराम.
आपण आपल्याला कल्पना, एक व्हिडिओ जो व्हायरल होत होता, ज्या व्हिडिओमध्ये नाटकामध्ये आक्षेपार्ह गोष्टी दाखवण्याचा जो प्रयत्न झाला त्याच्या विरोधात हे सगळं आंदोलन सुरू आहे आणि या सगळ्या प्रक्रियेतून जे विद्यापीठात त्या विभागाचे विभाग प्रमुख आहेत त्यांना निलंबित करावं अशा पद्धतीची मागणी या विद्यार्थ्यांनी केल्याचं पाहायला मिळतं. नम्रता.
अगदी ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.